पाचोरा येथे नवीन पोलीस स्टेशन, पोलीस निवासस्थानांचे भूमिपूजन आमदार किशोरआप्पा पाटील, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रांताधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, मुख्याधिकारी मंगेश देवरे, शिंदे शिवसेना जिल्हा अध्यक्ष रावसाहेब पाटील, तालुका अध्यक्ष सुनील पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, पोलीस निरीक्षक अशोक पवार, चाळीसगाव उपविभागीय अधिकारी राजेश सिंग चंदिले, सुमित सावंत, मधुकर काटे यांच्यासह पोलीस कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगतः. गोत्रोच्चारः, गोत्र नावाचा उच्चार करायचा. नाम्नोऽहं जजमानः म्हणायचं. मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम हवन निर्माणकाले सकल अरिष्ट निरसनार्थम सम उच्च गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. हे धूपदीपान्तरणः. त्याला पाणी फिरव. नाभ्या आसीदंतरिक्ष भूसैष्णवर्द्यो समर्थत पृथिव्यां भूमिरिशः सर्वत्र तथा लोकान् अकल्पयन्न प्राणवाणव्यानुदान स्वाब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेदयामि. नमस्कारं करोमि. भूमिकरुणन्ताय नमः. याच्यावर पाणी टाका तीन सुपाऱ्यांवर. भूमिकुर्मणन्ताय नमः. गंधाक्षत पुष्पैः समुज्य याच्यावर पाणी टाका.
उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक पाचोरा जळगाव आमदार माननीय किशोरआप्पा पाटील, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला उपस्थित असलेले पोलीस अधीक्षक जळगाव डॉक्टर महेश्वर रेड्डी, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कविता नेरकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेश सिंग चंदिले,
महाराज महाराज बाजूला होऊन जा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती कुलस्वामिनी माता की.
तसेच उपस्थित असलेले प्रांताधिकारी भूषण आहिरे साहेब, तहसीलदार माननीय श्री विजय बनसोडे साहेब, मुख्याधिकारी पाचोरा नगरपालिकेचे माननीय श्री मंगेश देवरे. पोलीस स्टेशन परिसराचे उद्घाटन संपन्न होत आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोर, कुलस्वामिनी माता की जय.
उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे.
छोटू भाऊंचं पावलं रे भाऊ.
पाचोरा पोलीस स्टेशन पाचोरा तसेच पोलीस निवासस्थान या वसाहतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. उपस्थित सर्व मान्यवरांना मी बसण्याची विनंती.
कार्यक्रमाचे अध्यक्ष नाही, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार साहेब आहे. या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सन्माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब, आमचा additional S P Kavita Nerkar madam, आमचा S D P O Chandel साहेब, पी I Ashok साहेब, अशोक आणि उपस्थित सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित पाचोरा नगरातली सर्व नागरिक आणि बंधू भगिनींनो, सर प्रास्ताविकमध्ये जे काही सांगायचं होतं म्हणजे आपल्या पी एने त्याविषयी सांगितलं ते मी त्याविषयी सांगते. म्हणजे ओव्हरऑल ही जे भूमिपूजनचा कार्यक्रम आता केलेला आहे, ओव्हरऑल पूर्ण पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशनचं बांधकाम होणार आहे. त्याच्यासोबत अठ्ठेचाळीस टाईप टू क्वार्टर्स, जे टाईप टू म्हणजे कॉन्स्टेबल राहणार राहण्यासाठी जे असतात ते टाईप टू म्हणतात. टाईप थ्रीचं दोन क्वार्टर्स ज्यामध्ये अधिकारी म्हणजे खास करून पी I किंवा ए पी I राहण्यासाठी, आणि टाईप थ्री टाईप फोर म्हणजे जे अधिकारी वरिष्ठ अधिकारी त्याच्यापैकी इथं एस डी पी ओचं हेडक्वार्टर असल्यामुळे एस डी पी ओसाठी निवासस्थान देखील इथं बांधण्यात येणार आहे. म्हणजे S D S D P ओचं तर ऑफिस आहेत ऑलरेडी, म्हणून इथं पोलीस स्टेशन आणि त्याच्यासोबत रेसिडेंटसाठी अठ्ठेचाळीस कर्मचारी, दोन अधिकारी आणि एक एस डी पी ओ दर्जाच्या अधिकाऱ्यांचं निवासस्थान बांधकाम इथं नाशिकच्या एक कंपनीनं त्यांना बांधकामाचं काम काम भेटलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट. ही कंपनी जे अठरा महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण ही पूर्ण काम करणार आहे. सर करायचं खरं सर सर्व लोकांना असं सांगायचं असेल तर म्हणजे मला खूप जास्त श्रेय त्यांनी पी एने दिलेलं आहे. म्हणजे प्रपोजल पाठवायचं आमचं काम असतं, प्रपोजल तर म्हणजे भरपूर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जुन्या इमारत आहे सर्व गोष्टी आम्ही पाठवण्यात आलेल्या आहे. म्हणजे ओव्हरऑल जे महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगकडं माझ्या माहितीप्रमाणे साडेतीनशे चारशे प्रपोजल्स आहे, त्याच्यापैकी म्हणजे पाचोरा निवडावा किंवा कुठे निवडावा ही ती पूर्णपणे लोकल लोकप्रतिनिधीचं का त्यांचं मेहनत असतं आणि त्यांचं त्यांचं जे काही मेहनत घेतलेलं आहे तुम्ही साडेतीनशे चारशे प्र प्रपोजलपैकी पाचोरा निवडलं त्याचे डेफिनेटली पूर्णपणे श्रेय आणि योगदान सर्व आमदार साहेबांचं जाईल. त्यांनी जे काही पाठपुरावा केलेला आहे त्यांनी सर्व पाठपुरावा करून ही सर ही आपलं पाचोराचं का पोलीस स्टेशन आणि इमारत आणि सर्व निवासस्थानाचं पूर्ण काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सर जळगाव पोलिसांतर्फे, महाराष्ट्र पोलिसांतर्फे आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो सर. आता पाचोरात ह्याच्यापूर्वी पहिलं आलं पाचोरा पोलीस स्टेशन सर्व पाहिल्यानंतर मला वाटलं पाचोराचं पोलीस स्टेशनचं पूर्ण अवस्थाच खूप वाईट आहे. म्हणजे ठीक आहे, बाकी ठिकाणी जे काय आतमध्ये मुद्देमाल रूम किंवा असे बाकी रूम जे ठीक आहे चांगलं नसेल तर चालतंय, बट जे लोक प्रत्येक लोक जे येऊन म्हणजे पहिला सर्वांना पहिला येऊन बसतात ठाणे हवालदार कक्षात, ती तरी नीट राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या इम्प्रेशनमध्ये कोणी असं भूत बंगल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. म्हणून ते तेवढंच एरिया आम्ही चांगलं करून घेतलेलं आहे. पण चांगलं करून घेतलं तेव तेवढंच म्हणजे दोन चार महिन्यामध्ये आपलं प्रपोजल पण सँक्शन झालं, सर्व गोष्टी चांगलं झालेलं आहे. बट इकडनं अठरा महिना कालावधीनंतर इकडं आल्यानंतर सर म्हणजे की एवढंच आम्ही प्रयत्न करणार की म्हणजे पोलीस स्टेशन म्हटलं की तुम्हाला खूप गाड्या पडून असतं, खूप जुन्या मुद्देमाल पडून असतं, ही सर्व क्लिअर करूनच इकडे एकदम स्वच्छ स्वच्छ हातात इकडे येणार आहे. म्हणजे जेणेकरून म्हणजे नवीन इमारत झालं, नवीन कंपाऊंड झालं, त्या कंपाऊंडमध्ये कोणताही घाण राहणार नाही, ही आमचं जबाबदारी आहे. आणि पूर्ण जे काय कागदपत्र म्हटलं की खूप खूप असं पन्नास वर्षापासून कागदपत्र असतं, हे सर्व क्लिअर आता ऑलरेडी केलेलं आहे. इथं येण्यापूर्वी सर्व सॉर्ट आउट करून या इमारतीत येतो आणि आले की म्हणजे प्रत्येकांना वाट वाटलं पाहिजे जेवढं खर्च करतायत, खूप खर्च करते, वीस एक करोड खर्च करते. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आलं किंवा एखादी कॉर्पोरेट चांगल्या ऑफिसमध्ये आलं म्हणून लोकांना देखील म्हणजे चांगलं वाटेल, असे आम्ही अशी मेंटेन करायची भविष्यात देखील आम्ही प्रयत्न करतो सर. आणि जे काही जे काही इकडं कामानिमित्त जे काही छोटे मोठे अडचण असतील ते दूर करून वेळेवरती वेळेवर जे दिलेल्या टाइममध्ये काम परिपूर्ण होईल अशा मी प्रयत्न करतो. जिल्ह्यामध्ये पाचोरा पोलीस पाचोरा तर हे आहेत, म्हणजे अजूनही ठिकाणी म्हणजे शासनाने आम्हाला सँक्शन केलेलं आहे. आपलं जिल्हा हेडक्वार्टरमध्ये जवळपास आता तीनशे क्वार्टरचं काम चालू आहे. म्हणजे दोन चार वर्षापूर्वी अडीचशे क्वार्टर कंप्लीट करून पाच टॉवर कंप्लीट केलेले होते. आणि जसं पाचोराचं जुन्या इमारत होता त्याच पद्धतीचं चोपडाचं देखील म्हणजे जुन्या होत्या, त्या चोपडाचं देखील म्हणजे चांगलं नवीन इमारतचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत चाळीसगावचं देखील म्हणजे आता प्रपोजल एकदम अंतिम टप्प्यात आहे, दोन चार महिन्यामध्ये त्याचं देखील काम सुरू होतील. सर आपल्या सध्यामध्ये सर बडगाव एक त्यांचंही पोलीस स्टेशनचा अवस्था थोडा प्रॉ प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यांचं तुम्ही जरा तुमचं जरी थोडा प्रयत्न केले की डेफिनेटली ती पण चांगलं का नवीन काम होईल. म्हणजे एरियामध्ये ऑलमोस्ट जिल्ह्यामध्ये सर चार पाच असं अजूनही म्हणजे एकदम जुन्या स्ट्रक्चर्स आहे, त्याच्यापैकी आता पाचोरा तर होत आहेत, बडगाव जरी करून घेतलं म्हणजे पिंपळगाव तर आहेत सर, म्हणजे व्यवस्थित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही खूपच प्रॉब्लेमॅटिक असं काही वाटत नाहीये. थोडा दोन चार क्वार्टर्स बांधलं तिथं तेवढं काम पूर्ण होऊन जाईल, तिथलं थोडं रिपेअरिंगचं काम. बाकी कासोदा तरी चांगलाच आहे, म्हणजे त्याच्यामधला काही प्रश्न नाही आहे. बाकी सर्व ठिकाणी आहेत सर, फक्त बडगाव पोलीस स्टेशनचं थोडी तुम्ही प्रयत्न करून जर पोलीस स्टेशनचं सँक्शन करून घेतलं डीपीडीसी थ्रू किंवा म्हणजे सेंट्रली पोलीस हाऊसिंग थ्रू, आमचं चांगलं इमारत आणि चांगलं होईल, म्हणजे इमारत चांगलं झाल्यानंतर म्हणजे आमचं काम बी चांगलं राहील, अशा आम आमचं पी आय आणि आपलं पोलीस डिपार्टमेंटतर्फे पण म्हणजे आपल्या सर्वांना ग्वाही देतो. इथं मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. परत एकदा तुम्ही या प्रोजेक्ट सँक्शन करून आणल्याबद्दल डिपार्टमेंटतर्फे सर खूप खूप आभार.
पाचोरा मतदारसंघाचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील सर, या जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय रेड्डी सर, उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार बांधव आणि संबंधित जी यंत्रणा आहे या ठिकाणी की त्यांनी या ठिकाणी पुढील अठरा महिन्यामध्ये हे सगळं बांधकाम पूर्ण करून पोलीस विभागाला हे ऑफिस आणि क्वार्टर्स उपलब्ध करून देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सर, कोणताही अधिकारी ज्यावेळेस नवीन ठिकाणी पोस्टिंग घेतो तर सगळ्यात पहिले त्याचं दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात की ऑफिस कसं आहे आणि राहण्याची काही व्यवस्था आहे का नाही. म्हणजे मी सुद्धा पाचोऱ्यामध्ये आलो होतो तर बांदल साहेबांनी मला सांगितले, अरे नवीनच क्वार्टर झालेला आहे आणि मी तीन चारच महिने राहिलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आले, त्यांनी नवीन क्वार्टर आपण उपलब्ध करून दिलं. म्हणजे आमदार साहेबांचा शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना ज्या सुखसुविधा पाहिजे, बेसिक सुख सुखसुविधा पाहिजे, त्याच्यासाठी ते स्वतः व्यक्तिगतरित्या पाठपुरावा करतात. म्हणजे मला नाही वाटत की पदाधिकाऱ्यांच्या वतीने असा कुठे पाठपुरावा होत असेल तसा आपला भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये महसूलच नाही, पोलीस नाही, इतर सगळ्याच विभागांच्या अनुषंगाने त्यांचा प्रचंड पाठपुरावा असतो. हे जे ह्या ठिकाणचं जे ऑफिस आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्याचं उद्घाटनासाठी पुन्हा एकदा सर्वच अधिकारी वर्ग किंवा सगळंच सर्वच पदाधिकारी पुन्हा या ठिकाणी उपस्थित राहतील असं या ठिकाणी मी यंत्रणेच्या वतीने आश्वस्त करतो आणि महसूल विभागाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रसंगी उपस्थित माननीय भडगाव पाचोरा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील साहेब, आमचे जिल्ह्याचे प्रमुख माननीय श्री महेश्वर रेड्डी साहेब, चाळीसगाव परिमंडळाच्या अध्यक्षा माननीय श्री कविता नेरकर मॅडम, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी, आज महत्त्वाचे आमचे व्यक्ती आज नाही आहेत, त्यांच्या जागी आलेले चंदेल साहेब आणि उपस्थित सर्व पाचोरा नगरीचे सर्व नागरिक, समस्त पत्रकार बांधव, आज खऱ्या अर्थाने पाचोरा पोलीस ठाण्याचे नव्हे तर संपूर्ण पाचोरा शहरासाठी आज अभिमानाची बाब आहे. कारण या ठिकाणी आपण जर पाचोरा नूतन पाचोरा पोलीस ठाण्याचं आणि तिथे पोलीस वसाहतीचं जर आपण आराखडा बघितला तर अतिशय असा सुंदर असा आराखडा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. पाचोरा शहर सर बघितलं तर इथे एवढी प्रशासकीय शासकीय इमारत अजून कोणाचीच नाही आहे. प्रथम पोलीस खात्याचा नंबर विद्यमान आमदारांनी लावला, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. सर, या आपला पोलीस ठाणे आणि पोलीस वसाहतीसाठी ज्यांनी प्रयत्न अथक प्रयत्न केले त्या त्या अधिकाऱ्यांचं मला या ठिकाणी नामोल्लेख करण्यास गरजेचं वाटतं. सर, दोन हजार अठरामध्ये आत्ताचे सध्याचे जे आपले नाशिक परिक्षेत्राचे जे पोलीस महानिरीक्षक आहेत दत्तात्रय करा कराडे सर, त्यांनी सर सर्वात प्रथम पंचवीस ऑगस्ट पंचवीस एप्रिल दोन हजार अठराला सर प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर सर माननीय पोलीस अधीक्षक दत्ता शिंदे साहेब आणि वंजाबराव उगले साहेब अशांनी सर आणि पाठपुरावा केलेला आहे. आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर आपण इथं हजर झाल्यापासून मला वैयक्तिकशा इथे न नवीन पोलीस स्टेशन होण्यासाठी जेवढा पाठपुरावा आपण घेतलेला आहे सर, तर खरोखरच मी आपले पाचोरा शहरातर्फे आणि पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे सर आपलं ऋण व्यक्त करतो, ज्याच्यामुळे सर खरोखरच आपल्याला या ठिकाणी आज स्वप्न आपलं साकार होत आहे. सर, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण व बालकल्याण मंडळ मर्यादित मुंबई यांच्याकडनं सर जळगाव येथील स्वामी इन, इन, स्वामी इन्फ्रास्ट्रक्चर जळगाव यांना सर वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे सर. सर या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की इथे पोलीस ठाण्यासाठी एक भव्य इमारत तयार होणार आहे सर. सर इथे अठ्ठेचाळीस क्वार्टर्स आणि एक प्रभारी अधिकारी सर साठी सर क्वार्टर्स बांधण्यात येणार आहेत. सर इथे जर आपण म्हणलं मी ज्या ठिकाणी जेव्हा सर मी इथे हजर व्हायला आलो किंवा आपले निवासस्थान नाही सर, तर सर मला सुद्धा सर दीड महिने पी डब्ल्यू डीचे उपअभियंता उप अभियंता साहेब यांना विनंती करून तसं रेस्ट हाऊसला दिवस काढावे लागले होते सर. या दृष्टी या या यासाठी सर मी खरोखरच आमदार साहेबांचं या ठिकाणी सर पोलीस खात्याच्या मार्फत अभिनंदन करेल सर. सर या ठिकाणी ज्या जळगावच्या स्वामी इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला टेंडर देण्यात आलेलं आहे सर. सर या ठिकाणी अठरा महिन्यात त्यांनी बांधकाम करून देण्याचं अपेक्षित केलेलं आहे सर. सर मी अशी आपल्याला ग्वाही देतो की आपण जोपर्यंत इथं पोलीस अधीक्षक म्हणून आहात.